नमस्कार, मी सुदर्शन कदम. आज सकाळी मी प्रचार फेरीमध्ये असताना निवडणूक आयोगाला माझ्या गाडीमध्ये दोन लाख रुपये रक्कम रोख सापडल्याने त्यांनी ती जप्त केली होती. परंतु सदर रक्कम मला निवडणूक लढवण्यासाठी लोकवर्गणीतून मिळाली असल्याबाबतचा सर्व रिसीट, कागदपत्रांसह देणगी देणाऱ्याचे नाव, त्याचा संपर्क नंबर इत्यादी सर्व तपशील मी निवडणूक आयोगाकडे सादर केल्यामुळे त्यांनी मला सदरची रक्कम आज परत दिली आहे. या निवडणुकीमध्ये जयसिंगपूर विकास पॅनेलला नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. हे बघून पराभव समोर दिसत असल्याने विरोधकांच्या पायाखालची जमीन सरकत आहे व ते सोशल मीडियाद्वारे खोटा अपप्रचार करत असून नागरिकांनी अशा खोट्या अपप्रचाराला बळी पडू नये. धनशक्ती विरुद्धचा आम्ही हा जो लढा उभा केला आहे, मत स्वरूपात पाठबळ देऊन जयसिंगपूर विकास पॅनलच्या सर्व उमेदवारांना भरघोस मताने विजयी करावा.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.